नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं शेळके मास्टरमाइंड अकॅडमी आणि Master Mind Scholarship Academy या आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आपण जी सिरीज सुरू केलेली आहे यामध्ये शालेय स्पर्धा परीक्षा आणि आपल्या पाल्यांना आपल्याला या शालेय स्पर्धा परीक्षा का द्यायच्या आहेत आणि त्याचे भविष्यातील नेमके कोणते फायदे यांना करिअर करत असताना होणार आहेत, या गोष्टींची चर्चा आपण सातत्याने करत आहोत. मागच्या 15 वर्षामध्ये काम करत असताना काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्रातील घराघरामध्ये पोहोचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्या जाणीवेतून आपण पूर्णपणे माहिती, मग त्या सर्व प्रकारच्या प्रज्ञाशोध परीक्षा असतील, शासनाकडून घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षा असतील, त्याचबरोबर इतरही काही महत्त्वाचे उपक्रम असतील, याच्या सर्व अपडेट्स ज्या आहेत त्या आपण सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. मित्रांनो, आज आपण आपल्या संवादाची सुरुवात एका छोट्याशा गोष्टीनं करूया. पहा, एक वाळवंट असतं आणि या वाळवंटामधून दोन मित्र प्रवासाला निघतात. राम आणि श्याम म्हणा किंवा गणू म्हणा, नीलू म्हणा, काय त्यांना नावं द्यायचे ते आपण देऊ शकतो. पहा, हे दोन मित्र प्रवासाला निघतात आणि या वाळवंट सुरू होण्याच्या अगोदर दोन बोर्ड लागलेले असतात. एका पाटीवर लिहिलेलं असतं, जो या वाळवंटातील वाळू घेईल त्यालाही पश्चाताप होईल. आणि दुसरा बोर्ड किंवा दुसरी पाटी असते की जो या वाळवंटातील वाळू घेणार नाही त्यालाही पश्चाताप होईल. आता राम श्यामकडे पाहायला लागला, श्याम रामकडे पाहायला लागला की नेमकं हा काय प्रॉब्लेम आहे. जो वाळू घेणार आहे त्यालाही पश्चाताप होणार आहे आणि जो वाळू घेणार नाही त्यालाही पश्चाताप होणार आहे. मग एक विचार करायला लागला की घेतली नाही तरी पश्चाताप आहे म्हणून घेतो, आणि पाहू याने घेतली तर याचं काय होतंय, म्हणून म्हटलं मी नाही घेत, घेऊ दे याला. चला, प्रवास सुरू झाला वाळवंटामधून. आता तुम्हालाही उत्सुकता असेल की अशा प्रकारच्या दोन पाट्या लागल्यानंतर नेमकं ह्या गोष्टीचा शेवट किंवा याचा परिणाम या दोघांवर नेमका काय होणार आहे.
प्रवास करत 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 वाळवंटातून पुढे चालले हे दोन मित्र आपले. आणि पुढे गेल्यानंतर ज्याने कमी घेतली होती त्याला असं वाटलं आणखी थोडी जास्त घेतो, त्याने अजून दोन खिसे भरले. आणि एक जणाने काहीच घेतली नव्हती, त्याने एक खिसा भरला. ज्याचे दोन खिसे भरले होते त्याने पुन्हा वरच्या खिशात ठेवली. एखाद्याने इनशर्ट केलेला असेल त्याने इन मध्ये पण टाकली. आता मात्र हे दोघेही मित्र चालले आणि जसंही मित्रांनो वाळवंट संपलं, वाळवंट संपल्यानंतर त्यांनी खिशात हात घातले तर त्या वाळूचे हिरे झाले होते. आणि नुसते हिरे नाही तर कोहिनूर हिरे झाले होते असं म्हणा. मग ज्याने एक खिसा भरून आणला तो म्हटला की किती वेडा आहे मी. आणि ज्याने तीन खिसे भरून आणले तोही म्हटला की किती वेडा आहे मी. या गोष्टीवरून शिकण्यासारखं काय आहे? तर शालेय जीवन सुद्धा असंच आहे. शालेय जीवनाची असते मजा काही और, शालेय जीवनाची मजा असते काही और, आणि घडामोडी घडतात काही और. भावनांचा कल्लोळ, मन बुद्धी यांची चंचलता, सर्वांच्या सूचना यांचा सर्व गोंधळ म्हणजे शालेय जीवन असतं. आणि हे शालेय जीवन जगत असताना मग ह्या दोन मित्रांची आठवण तुम्हाला या ठिकाणी करून देतो की इथं जेवढं घ्याल तेवढं कमी आहे. एखादं म्हटलं सर मी फक्त एकच स्कॉलरशिपची परीक्षा दिली. दुसरा एखादा म्हणेल सर मी NMMS पण दिली, सर मी होमी भाभाची पण दिली, सर मी CV रमनची पण परीक्षा दिली, सर मी बाकीच्या प्रज्ञाशोध पण दिल्या. जेवढं कराल तेवढं कमी आहे. आणि म्हणून याचे हिरे केव्हा होतील? जेव्हा तुम्ही करिअरला एखाद्या सुरुवात कराल. आता आपल्या आसपास बघा, जेव्हा मुलं अधिकारी होतात, PSI होतात, STI होतात, ASO होतात, राज्यसेवेतून काही अधिकारी होतात, आणि मग तेव्हा एखादा विद्यार्थी उभा राहतो, तो सांगतो की मी नवोदयला होतो, नवोदयची परीक्षा क्रॅक केली होती, कधीतरी मी स्कॉलरशिपच्या राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीयच्या गुणवत्ता यादीत आलो होतो. तर मग तेव्हाचं वाळवंट होतं, पण आज मात्र त्याचे हिरे झाले होते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या शालेय स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या आपल्याला नाही म्हटलं तरी आपल्याला त्या सोडणार नाहीत आणि आपणही त्यांना सोडणार नाहीत. आपण पाचवी बद्दल काल चर्चा केली होती की पाचवी स्कॉलरशिपची परीक्षा जी आहे याचं नोटिफिकेशन कधी येतं, नोटिफिकेशन आल्यानंतर फॉर्म भरण्याची काय प्रक्रिया असते.
फॉर्म कोणत्या मीडियममधून भरता येतो, परीक्षा केव्हा होते आणि मग निकालाच्या संदर्भात चर्चा केली होती. आज आपण 8वी स्कॉलरशिप बद्दल बोलतोय. बऱ्याचशा गोष्टीमध्ये, सगळ्याच गोष्टीमध्ये साम्य आहे, परंतु व्हिडिओमधून एखाद्याने फक्त 8वीचाच ओपन केला तर त्याला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी क्लिअर व्हाव्या. बिचारा एखादा ग्रामीण भागातला, आदिवासी भागातला एखादा विद्यार्थी असतो, त्याच्याकडे मोबाईल आला आणि त्याने तो व्हिडिओ ओपन केला तर त्याला त्या 8वीची माहिती पूर्ण मिळावी, ह्या एकमेव उद्देशाने आपण ह्या गोष्टी करत आहोत. विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना अतिशय दुर्गम ग्रामीण भागामध्ये सुद्धा याचा फायदा व्हावा म्हणूनच आपण जीव तोडून यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. पहा मित्रांनो, आपण पहिला पॉइंट थोडासा चर्चा करूया आणि तो आहे पहिला पॉइंट आहे की स्कॉलरशिप परीक्षेचं नोटिफिकेशन नेमकं केव्हा येतं. जेव्हा आपली शाळा जून मध्ये सुरू होते, आता शासनाने CBSE करण्याचं ठरवलंय आणि शाळेचं ज्यावेळेस काहीतरी वेळापत्रक चेंज होईल, 1 एप्रिल पासून सुरू होण्याचं नियोजन होईल, त्यावेळेस आपण वेगळी चर्चा करू. पण साधारणपणे शाळा जेव्हा जूनमध्ये 15 जूनला सुरू होते, त्यानंतर साधारणपणे ऑक्टोबर महिन्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये 5वी 8वी शिष्यवृत्ती परीक्षेचं नोटिफिकेशन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद MSCE, जरी आपल्याला गुगलला शोधायचं असेल तरी आपण MSCE टाकलं की वेबसाईट येते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेत असते, त्याचं आयोजन करत असते. मग त्याचं जे नोटिफिकेशन आहे ते नोटिफिकेशन येतं, त्यामध्ये डिटेल सगळी माहिती दिलेली असते. आणि ह्या नोटिफिकेशन नंतर मग सुरू होतात की तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला 8वी स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरायचा आहे. तर मग फॉर्म भरण्याची प्रक्रिया कशी? ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकता, समजा तुम्ही 5वी ते 10वीच्या हायस्कूलमध्ये शिकता, शाळा अनुदानित असेल, शाळा विना अनुदानित असेल आणि महाराष्ट्र राज्य म्हणजे स्टेट बोर्डाच्या अंडर असेल तर, किंवा CBSE असेल तर तुम्हाला ही परीक्षा देता येते. CBSE वाल्यांना मात्र शिष्यवृत्ती मिळत नाही, परीक्षा देता येते. शिष्यवृत्ती मिळत नाही, परीक्षा देता येते. मग फॉर्म भरायला जेव्हा सुरू होतं तेव्हा शाळेचे जे मुख्याध्यापक असतात ते शाळेचे प्रमुख आहेत. मग मुख्याध्यापकाला जो शाळेचं लॉग इन ID मिळालेला असेल त्या लॉग इन मधून विद्यार्थ्याचे फॉर्म भरता येतात. मग विद्यार्थ्यांचा फोटो अपलोड करणे, त्यांची जी मुख्य माहिती आहे, पालकांची माहिती आहे, फोन नंबर असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती त्यामध्ये भरली जाते आणि ऑनलाईन सगळ्या गोष्टी अपलोड केल्या जातात. यानंतर मग काही करेक्शन असतील तर करेक्शन करायला वेळ मिळतो आणि परीक्षा परिषदेला असं वाटलं की हा कालावधी कमी होतोय तर फॉर्म भरण्यासाठी आणखी 15 दिवस, आणखी 1 महिना वाढवून देखील दिले जातात. ठीक आहे, ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्याची अपडेट आपण देतच राहू. शेळके मास्टर माइंड अकॅडमी आणि Master Mind Scholarship Academy हे दोन जे यूट्यूब चॅनल आहेत, या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स पासून तुम्ही बाजूला राहणार नाहीत. बघा, फॉर्म भरण्याची प्रक्रिया तुमच्या लक्षात आली की मुख्याध्यापकांच्या लॉग इन मधून फक्त फॉर्म भरता येतात, बाहेर पर्सनली आपल्याला फॉर्म भरता येत नाही. आता पुढची जी गोष्ट आहे की स्कॉलरशिप परीक्षा कोणत्या मीडियम मधून देता येते. आता ह्या गोष्टीबद्दल जास्त संभ्रम असतो. पहा, बऱ्याच वेळा काय होतं की विद्यार्थी सेमीमध्ये असतो आणि मग पालक फोन करतात की सर माझा मुलगा सेमीमध्ये शिकतो, माझी मुलगी सेमीमध्ये शिकते, मग माझ्या विद्यार्थ्याचं किंवा विद्यार्थिनीचं मीडियम कोणतं? मित्रांनो, स्कॉलरशिप परीक्षा ही दोनच माध्यमात होते. एक स्कॉलरशिप परीक्षा ही दोन माध्यमामध्ये होते, एक मराठी माध्यम आणि दुसरं आहे इंग्लिश मीडियम किंवा इंग्रजी माध्यम, कसंही म्हणा. मग एखादा सेमीमध्ये असेल तर त्याचं मीडियम कोणतं परीक्षा देण्याचं? त्याचं मीडियम मराठीच. सेमी नावाचं मीडियम स्कॉलरशिपसाठी गृहीत धरलं जात नाही, म्हणून त्याचं माध्यम कोणतं? मराठी माध्यम. मग एखादा असं म्हणतो की सर मी तर CBSE मध्ये शिकतो, मी ज्या शाळेत जातो तिथे माझ्याकडे CBSE चे प्रायव्हेट पब्लिकेशनचे पुस्तक आहेत, तर माझं काय, मग मी देऊ शकतो का? हो, तू पण स्कॉलरशिपची परीक्षा देऊ शकतो, देऊ शकते, पण कोणत्या माध्यमातून? तुझं माध्यम कोणतं? इंग्लिश मीडियम. तिथे CBSE medium टाकता येत नाही, येणार नाही. मग एखादा असं म्हटलं की सर मी ICSE मध्ये आहे पण तरी मला स्कॉलरशिप द्यायची का? कारण शालेय स्पर्धा परीक्षांशिवाय पर्याय नाही, तुम्हीच सांगताय. उद्या तहसीलदार व्हायचंय, उद्या उपजिल्हाधिकारी व्हायचंय, उद्या UPSC द्यायची. आपला पहिला व्हिडिओ बघा जरा, त्याच्यात मी सगळं सांगितलंय की कोणते विषय पुढच्या UPSC पर्यंत आहेत आणि तेच विषय आपल्याकडे शालेय स्पर्धा परीक्षेत आहेत. ते जरा एकदा बघा, पहिला व्हिडिओ कोणी बघितला नसेल बघा. तर आता मग एक गोष्ट क्लिअर झाली, सगळ्यांनी समोर पहा.
मीडियम कोणतं पहिलं? मराठी मीडियम. आणि दुसरं मीडियम कोणतं रे? English medium. ठीक आहे. मग आता मीडियमचा कार्यक्रम लक्षात आला का सगळ्यांच्या? दोन मीडियम मध्ये आपल्याला परीक्षा देता येऊ शकते. अंडरस्टूड? नेक्स्ट बघा, पुढे जाऊया की स्कॉलरशिप परीक्षेचं जे स्वरूप आहे, बर आता लक्ष द्या. Okay, pay attention everybody. आता आपल्या समोर त्या दिवशी आपण पाचवीचं परीक्षेचं स्वरूप पाहिलं होतं. आता आपण इयत्ता 8वी स्कॉलरशिप परीक्षेचे स्वरूप एका मेन टॉपिकवर आपण बोलतोय, सगळ्यांनी लक्ष द्या. पहा, यामध्ये आपल्याला दोन पेपर दिसतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 मध्ये असं दिलंय पहा, क्लिअर दिसतंय, आवाज येतोय, व्यवस्थित चालला असेल तर यस सर टाका एकदा सगळ्यांनी. बर बघा, पेपर 1, पेपर 1, ओके छान चाललंय, क्लिअर दिसत नाही, ओके ठीक आहे, तरी पण मी सगळ्या गोष्टी क्लिअर सांगणार आहे त्यामध्ये, ठीक आहे, ओके. बघा, पहिला जो पेपर आहे पेपर 1, हा पेपर 1 म्हणजे प्रथम भाषा आणि गणित, प्रथम भाषा आणि गणित. आणि दुसरा जो पेपर आहे तो आहे तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी. मग प्रथम भाषा, भाषेमध्ये काय आहे तर जर विद्यार्थी मराठी किंवा सेमी माध्यमामध्ये शिकत असेल तर त्याची प्रथम भाषा असते मराठी. त्याची प्रथम भाषा कोणती असते? मराठी. मग मराठी माध्यमाचा पहिला पेपर जो आहे, मराठी माध्यमाचा इयत्ता 8वीचा, मराठी सेमीवाल्यांचा इयत्ता 8वीचा पहिला पेपर कोणता? मराठी गणित. तेच इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी असेल किंवा सीबीएसईचा विद्यार्थी असेल किंवा आयसीएसईचा विद्यार्थी असेल, तो असं म्हटलं की सर माझा पहिला कोणता, कारण इथं तर प्रथम भाषा लिहिलंय. Those students who are studying in English medium, state board English medium, as well as CBSE and ICSE, your first language is dash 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 dash, it means English. Don't say dash dash. तुमची प्रथम भाषा इंग्लिश आहे.
मग बाळांनो, तुमचा पहिला पेपर कोणता? English mathematics. Your first paper is English mathematics and Marathi semi students, your first paper is Marathi गणित. पहिला पेपर क्लिअर झाला. मग पहिल्या पेपरमध्ये जी फर्स्ट लँग्वेज तुमची आहे त्यावरती 25 questions, 50 marks. Each question carries 2 marks. एका प्रश्नाला 2 मार्क आहेत स्कॉलरशिपमध्ये, एका प्रश्नाला 2 मार्क. ठीक आहे. मग भाषेवर 25 प्रश्न आले, 50 गुण. गणितावर 50 प्रश्न आले, 100 गुण. प्रश्नांची बेरीज करा 75, 75. गुणांची बेरीज करा 150, 150, 150. पेपर 1 क्लिअर झाला. पेपर 2 कडे जाऊ. ओके, पेपर 2 मध्ये तृतीय भाषा असं लिहिलंय. इथं पण परत कार्यक्रम आहे. तृतीय भाषा, मराठी सेमीवाल्यांची तृतीय भाषा, थर्ड लँग्वेज. आपली गरीब काही पोरं आपले, आणि आपली तृतीय भाषा तुमची माझी English. Our third language English. आणि जे इंग्लिश मीडियम मध्ये आहेत, सीबीएसई मध्ये आहेत, आयसीएसई मध्ये आहेत, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र शासनाने सांगितलं की शाळा कोणत्याही माध्यमाची असो, मराठी शिकविणे सक्तीचे आहे. तिथं तुम्हाला एक शिक्षक मराठीचा ठेवावाच लागणार आहे. मग इंग्लिश मीडियम वाल्यांची जी थर्ड लँग्वेज आहे ती मराठी आहे. मी मुद्दाम मराठीत लिहिलं, ऍक्च्युली शाळांमध्ये ते इंग्लिशमध्ये मराठी लिहितात, पण आपण मराठीचा सन्मान केलाच पाहिजे, कारण आपली ती माय माऊली आहे. मग आता मराठी सेमीवाले, तुमचा दुसरा पेपर कोणता रे? इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी. आणि इंग्लिश मीडियम सीबीएसई आणि आयसीएसई वाले, तुमचा सेकंड पेपर कोणता रे? Marathi and intelligence test. Once again I repeat, Marathi and intelligence test. Language has 25 questions, 50 marks. Intelligence test 50 questions, 100 marks. Okay, then again total is for second paper 75 questions and 150 marks, because each question carries 2 marks. Okay, आता क्लिअर झाला आपल्याला की पेपर 1 आणि पेपर 2. आता थोडस पुढे जाऊ. पहा काय दिलंय पहा.
प्रश्नांची काठिण्य पातळी सुद्धा परीक्षा परिषदेने सांगून ठेवली की आम्ही कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारणार आहोत या परीक्षेमध्ये. अंदाजे काहीच नाहीये, अंदाजे काहीच नाही. किती छान आहे बघा, MPSC UPSC तसं तर काही सांगितलेलं नसतं, पण इथं आपलं किती छान दिले बघा ना तुम्ही. सोप्या स्वरूपाचे प्रश्न 30% विचारले जातील. म्हणजे एकूण 75 प्रश्नामध्ये, एकूण असलेल्या 75 प्रश्नामध्ये 30% प्रश्न सोप्या स्वरूपाचे, 40% स्वरूप थोडेसे मध्यम, थोडासा त्रास होईल सोडवताना, आणि शेवटी कठीण स्वरूपाचे प्रश्न 30% असतील, थोडा कानातून धूरबीर निघल आपल्या, अशा स्वरूपाचे काही थोडेफार प्रश्न असतात. परंतु पुढची अतिशय महत्वाची लाईन आहे जी मला या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे, जी पाचवीवाल्यांना नाहीये, फक्त आठवीवाल्यांना आहे. पाचवीवाल्यांना नाही, आठवीवाल्यांना आहे. काय बदल आहे लक्ष द्या. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे इयत्ता 8वी मध्ये घेतली जाणारी परीक्षा साठीच्या प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20% प्रश्नांच्या बाबतीत उत्तरांच्या 4 पर्यायांपैकी 2 पर्याय अचूक असतील, ते दोन्ही पर्याय नोंदविणे बंधनकारक असेल. समजावून सांगतो, टेन्शन घेऊ नका, गडबड करू नका. किती प्रश्न येतात तर एका पेपरमध्ये सांगा रे बाळांनो, लक्ष द्या. किती प्रश्न येतात? 75. एका पेपरमध्ये किती प्रश्न आहेत? 75. सांगितलं काय की एकूण प्रश्नांच्या 20% प्रश्न तुम्हाला असे येतील ज्यांची उत्तरं 2 पर्याय असतील. म्हणजे तुम्हाला एकूण प्रश्नांपैकी मग 75 चे 20% करा, मग पर्सेंट काढायचं ऑलरेडी आपल्याला माहिती आहे, करून बघा किती प्रश्न येतात. 15 प्रश्न येतात, 15 5 75. ठीक आहे, म्हणजे 15 प्रश्न, 75 पैकी 15 प्रश्न असे असतील, 75 पैकी 15 प्रश्न असे असतील ज्यांचं उत्तर 2 पर्याय असेल. लक्षात आले सगळ्यांना? 20% म्हणजे 75 प्रश्नांपैकी पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये 75 प्रश्नांपैकी 15 प्रश्न असे असतील ज्यांचं उत्तर 2 पर्याय असेल. ओके, ह्या पद्धतीने पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये सुद्धा मला वाटतं आता परीक्षेचं स्वरूप या ठिकाणी आपल्या सर्वांना क्लिअर झालंय. ओके, आता बघा आता अभ्यास करत असताना जेव्हा आपली जून मध्ये सुरू होतो आपला कार्यक्रम, शाळा सुरू होते, ठीक आहे. लगेच तर काही शाळेमध्ये स्कॉलरशिपचं काम सुरू होत नाही, काही शाळांमध्ये होतं, परंतु आपल्याला साधारणपणे जून मध्ये आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायलाच पाहिजे. म्हणजे जून उजाडला की आपण आठवीत आहोत, आपण पाचवीत आहोत, ह्या पद्धतीने आपलं काम सुरू व्हायला पाहिजे. मग उन्हाळ्यामध्ये साधारणपणे इंग्लिश ग्रामर थोडं पक्क करून घेणे, मराठी व्याकरण पक्क करून घेणे, असे काही बेसिक कोर्सेस आपण चांगले करून घेणे, हे उन्हाळ्यातली कामं आहेत, ते आपण करायलाच पाहिजे. ओके. मग आता पुस्तकं जर घ्यायचं म्हटलं तर सगळ्यात बेसिक पुस्तक कोणतं घ्यायचं? तर आठवी स्कॉलरशिपला तुम्ही आहेत किंवा आठवीत तुम्ही आले रे आले की शासनाची मार्गदर्शिका आहे जी शिक्षकांसाठी आहे. शिक्षकांसाठी मार्गदर्शिका तयार केल्या आहेत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने, त्या पण एकदा बघा की तुम्हाला वाटलं त्या घ्यायच्या तर त्या घ्या. आपण कोणत्याही पब्लिकेशनची जाहिरात करत नाही, सगळ्यात महत्वाची नोट आहे. नवनीतचं तुम्हाला नवनीत बघा, नवनीतचं पेपर 1 आणि पेपर 2 स्वतंत्र 2 पुस्तकं मिळतात. प्रश्नसंच लगेच घेण्याची गरज नाही, एक 2-3 महिने गेले की प्रश्नसंच घ्यायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने थोडं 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 सुरुवात करायची आणि स्कॉलरशिपला दररोज 2 तास वेगळे काढून आपल्याला अभ्यासाची तयारी करायची. पहा, बरेच विद्यार्थी काय करतात, लँग्वेजकडे दुर्लक्ष करतात. त्यांना असं वाटतं मराठी आणि इंग्लिश सोपं आहे, पण ह्यावेळेस ज्यांनी परीक्षा दिली आहे ज्यांना विचारा, 9 फेब्रुवारीला परीक्षा झाली त्यांना विचारा जरा मराठीने काय केलंय त्यांचं. 25 प्रश्नापैकी काहींचे 6-7 प्रश्न फक्त बरोबर आले आहेत मराठीचे. आणि म्हणून कोणताही विषय आपल्यासाठी सोपा आणि अवघड असे न मानता प्रत्येक विषय या ठिकाणी समान दर्जाचा आहे, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक वाक्य सांगतो, 8वी स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे शालेय जीवनातली MPSC ची परीक्षा आहे. 8वीची स्कॉलरशिप is equal to शालेय जीवनातली MPSC. आणि म्हणूनच आपण जे म्हणतो ना हलक्यात घ्यायचं नाही, तर हलक्यात घ्यायचं नाहीच. बघा, मागच्या वर्षी परीक्षा झाली होती 18 फेब्रुवारी 2024, 25चा निकाल लागायचा आहे अजून. 24चा जो निकाल लागला, फक्त राज्यस्तरीय गुणवत्ता यादी दाखवतो, जिल्हास्तरीय वगैरे दाखवत नाही. राज्यस्तरीयच्या 2 प्रकारच्या गुणवत्ता याद्या लागतात, एक शहरी भागासाठी लागणारी आणि एक ग्रामीण भागासाठी लागणारी. तर ही शहरी भागासाठी लागणारी गुणवत्ता यादी आहे. यामध्ये तुम्हाला दाखवतो पहा, राज्यामध्ये पहिला जो आला होता ठीक आहे, चला पहा, ही राज्यस्तरीयची गुणवत्ता यादी आहे. याच्यामध्ये सिरियल नंबर थोडे खालीवर झाले. तुम्हाला फक्त जो पहिला विद्यार्थी आला होता त्याचं फक्त नाव सांगतो तुम्हाला, जो राज्यामध्ये शहरीला पहिला आला होता. पहा, राज्यामध्ये जो पहिला आला होता बीड, बीड जिल्हा आहे, आष्टी तालुका आहे, वसुंधरा प्राथमिक विद्यालय आष्टी, ही धस सरांची शाळा आहे आणि त्यांच्या विद्यालयातील हा विद्यार्थी आहे यश बालकृष्ण लगड. हा विद्यार्थी राज्यात पहिला होता शहरी भागामध्ये आणि याला जवळजवळ 97 म्हणजे 97%, 97 प्लस 33% म्हणजे त्याच्या तुम्ही तिप्पट करा, एवढे मार्क्स त्याला 300 पैकी पडले होते. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी ही परीक्षा फक्त अभ्यासाची नसून मला कायम वाटतं की ही परीक्षा एक जिद्दीची कहाणी लिहिणारी परीक्षा आहे. ही परीक्षा ही फक्त अभ्यासाची परीक्षा नसून ही परीक्षा जिद्दीची कहाणी लिहिणारी परीक्षा आहे. ही परीक्षा फक्त अभ्यासाची परीक्षा नसून ही तुमच्या पालकांचा सन्मान करणारी परीक्षा आहे. ही परीक्षा फक्त तुमच्याशी संबंधित नाही तर तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या गावाचं नाव राज्यस्तरावर नेण्याची परीक्षा आहे. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला Shelke mastermind academy, mastermind scholarship academy तुमच्या सोबत आहे, वर्षभर आहे. कधीही फोन करा, तुमच्यासाठी सहकार्य कायम असेल. सर्वांना सर्व परीक्षांसाठी, अभ्यासासाठी सर्व शुभेच्छा, पालकांना देखील शुभेच्छा. आपल्या पाल्यांना आपल्याला घडवणं ही जेवढी शिक्षकांची जबाबदारी आहे तेवढीच आपली देखील आहे. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. Thank you.